हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण वाळवणातील पुढील प्रकार बघणार आहोत, साबुदाणा बटाटा चकली. अगदी छान खुसखुशीत आणि अलवार होणारी साबुदाणा बटाटा चकली कशी करायची ते आज आपण बघणार आहोत. याकरता आपण घेणार आहोत साबुदाणा. साबुदाणा आपण इथे घेतलेला आहे 500 ग्रॅम म्हणजे अर्धा किलो. आणि जर कपाने याचं मोजमाप करायचं असेल तर साधारण इथे 3 कप आपण साबुदाणा घेतलेला आहे. तुम्ही कुठल्याही वाटीने किंवा बाउलने सुद्धा याचं मोजून घेऊ शकतात. त्याचप्रमाणे आपण इथे बटाटेही घ्यायचे आहेत. आता हा जो साबुदाणा आपण घेतलेला आहे याला स्वच्छ 2-3दा धुवून घेणार आहोत. त्यानंतर याला आपण रात्रभर भिजवून ठेवणार आहोत. पण आता याला भिजवताना एरवी आपण जसा साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा भिजवतो तसा भिजवायचा नाही. यामध्ये आपण छान पाणी गरम करून घेणार आहोत आणि ते पाणी यामध्ये टाकून याला भिजवून घेणार आहोत. जेवढा साबुदाणा आपण घेतलेला आहे त्याच्या दीडपट पाणी आपल्याला इथे साबुदाण्यामध्ये टाकायचं आहे. आपण साधारण 3 कप आपला हा साबुदाणा बसला होता, तर इथे आपण 4.5 कप पाणी घेणार आहोत. आणि जर तुम्ही कपाने मोजलेलं नसेल तर साबुदाणा धुतल्यानंतर पातेल्यामध्ये जेवढा आहे त्याच्या जवळजवळ 1 ते 1.5 इंच आपलं वरती पाणी राहील एवढं आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता साधारण 1 इंचभर पाणी वरती आलेलं आहे. साबुदाणा व्यवस्थित बुडेल या पद्धतीने आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता याला छान रात्रभर आपण भिजत ठेवणार आहोत. सकाळी आपला साबुदाणा तुम्ही इथे बघू शकता पाणी व्यवस्थित सगळं शोषलं गेलेलं आहे आणि साबुदाणा छान असा मऊसर भिजला गेलेला आहे. ते दाबल्यावर लगेच दाबला जातो आहे, इतका व्यवस्थित आपला साबुदाणा इथे भिजला गेलेला आहे. आता यानंतर आपण इथे घेणार आहोत बटाटे. बटाटे मी उकडवून घेतलेले आहे. साधारण 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत आणि ते सोलून चिरून ठेवलेले आहेत. तर यामध्ये आपल्याला जे दुसरं साहित्य टाकायचं आहे त्यामध्ये आपण घेतलेले आहे 6 ते 7 हिरव्या मिरच्या, जिरं, कोथिंबीर आणि मीठ. जिरं आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे. आता आपला बटाटा आपण व्यवस्थित किसणीने किसून घेणार आहोत. म्हणजे आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचा जाडसर बटाटा राहणार नाही. स्मॅशरने जर आपण ह्याला स्मॅश करून घेतलं तर मध्ये मध्ये थोडा जाडसर बटाटा राहतात आणि मग नंतर ते सोऱ्यातून निघायला आपल्याला त्रास होतो. त्याकरता आपण इथे छान किसणीने व्यवस्थित सगळा बटाटा किसून घेतलेला आहे. आता एका परातीमध्ये आपण जो साबुदाणा भिजवून घेतलेला होता रात्री, तो सगळा साबुदाणा एका परातीत किंवा पसरट खोलगट भांड्यामध्ये, ज्यामध्ये आपल्याला तुम्हाला व्यवस्थित त्याचा गोळा बनवता येईल असं कुठलंही वस्तू तुम्ही घेऊन त्यामध्ये हा साबुदाणा काढून घ्यायचा आहे. सगळा साबुदाणा आपण यामध्ये काढून घेणार आहोत आणि त्यामध्ये किसलेला बटाटा आपल्याला टाकायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता साबुदाणा आपला किती छान मोकळा आणि मस्त भिजलेला आहे. याला व्यवस्थित पसरवून घेऊया आणि यामध्ये आपण टाकणार आहोत किसलेला बटाटा. तेवढ्या वेळात तुम्ही पटकन व्हिडिओ आवडत असेल, रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, कमेंट्स करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आपण जे हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या आणि कोथिंबीर मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर जिरं मी थोडंसं भाजून मिक्सरला वाटून घेतलं होतं, ते जिरं आपण यामध्ये टाकणार आहोत. साधारण 2 चमचे जिरं आहे आणि मीठ चवीनुसार. तर एवढ्या सगळ्या मापाला 2 ते 2.5 चमचे मीठ पुरेसं होतं, कारण chakali वाळल्यानंतर थोडीशी कोरडी होते chakali आणि त्यामुळे जर मीठ जास्त झालं तर खारट होण्याची शक्यता असते. त्यामुळे मिठाचं प्रमाण चव घेऊन तुम्ही तुमच्या चवीनुसार याच्यात मीठ कमी जास्त करू शकता. आता आपण हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. याचा छान एक गोळा तयार झाला पाहिजे आणि साबुदाणा बटाटा व्यवस्थित एकत्र झाला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे. या पद्धतीने आपण याला व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. साधारण 5-1 मिनिटं आपल्याला हे सगळं एकत्र करण्यासाठी लागतात. आता याला व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. योग्य प्रमाणात आपण दोघंही माप घेतले तर पदार्थ घेतले तर आपली chakali अगदी छान आणि खुसखुशीत तयार होते. इथे 1 किलो बटाट्यासाठी आपण अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. आणि त्यातही एक लक्षात ठेवा, साबुदाणा जितका छान भिजलेला असेल तितकी chakali आपली छान खुसखुशीत होते, कारण तो व्यवस्थित फुलतो आणि मऊ झालेला असल्याने तो छान असा अलवार होतो. तळल्यानंतर आपली chakali छान अलवार होते. आता आपण इथे हे सगळं असं व्यवस्थित मळून घेतो आहोत. तुम्ही इथे बघू शकाल ह्याचा एक असा गोळा तयार होत आलेला आहे. याला छानपैकी आपण जसं कणिक मळतो त्या पद्धतीने याला थोडंसं मळून घ्यायचं आहे.
आणि इथे तुम्हाला अंदाज येईल आपला गोळा व्यवस्थित तयार व्हायला लागलेला आहे. इथे तुम्हाला लक्षात येईल, खालून बघाल तर सगळा गोळा असा व्यवस्थित एकत्र व्हायला लागलेला आहे. आपण बटाटा किसून घेतल्यामुळे मध्ये कुठेही जाड जाड बटाटे राहिलेले नाही, त्यामुळे आपला त्याच्यात आपण चकल्या बनवणार आहोत त्याही एकसारख्या येतील आणि आपला गोळाही आपला छान असा तयार झालेला होणार आहे. इथे अजून एक आपण इथे मी इथे हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे लाल मिरचीसुद्धा टाकू शकतात, पण शक्यतो मिरची पावडर वापरणं टाळा, कारण त्याच्याने तळताना ठसका उठतो आणि घशाशी असं तिखट तिखट झाल्यासारखं होतं. आता इथे आपला गोळा तयार आहे. आपण सोऱ्यामध्ये याला व्यवस्थित थोडं थोडं करून भरून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता गोळा इतका छान तयार आहे की आपल्याला हातही भरवायची गरज नाही, चमच्याने तो व्यवस्थित घेऊन आपल्याला सोऱ्यात भरता येतो आहे. आता इथे आपण चकलीचा सोऱ्या घेतलेला आहे. चकलीची प्लेट याला लावून घेतली आहे आणि यामध्ये आपण जे बनवलेलं मिश्रण आहे ते टाकून घेऊया. सोऱ्या पूर्ण भरू नका, म्हणजे दाबायला त्रास होत नाही. आता इथे छान एका कापडावर मी व्यवस्थित चकल्या पाडून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता छान तार तुटते आहे, याचा अर्थ आपलं जे मिश्रण आहे ते योग्य प्रमाणात तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आपण आता आणखीन चकल्या पाडून घेऊया. जर तुम्हाला वाटत असेल की थोडंसं पातळ झालेलं आहे, एखाद वेळेला असं होतं की बटाटे उकडवताना पाणी जास्त शोषलं जातं त्यामध्ये आणि आपलं मिश्रण जे आहे ते पातळ होतं, तर थोडंसं तुम्ही इथे साबुदाण्याचं पीठ वापरू शकतात. पण बटाटे शिजवताना जर तुम्ही योग्य प्रमाणात पाणी ठेवलं त्यामध्ये तर हे पातळ होण्याची शक्यता नसते आणि आपण जे आत्ता प्रमाण घेतलेलं आहे त्या प्रमाणात योग्य प्रमाणात आपल्या चकल्या इथे तयार होतात. याच पद्धतीने मी सगळ्या चकल्या आता इथे व्यवस्थित टाकून घेतलेल्या आहे. छान याला 3 दिवस ऊन दाखवून घेतलेलं आहे. कडकडीत उन्हात ह्या व्यवस्थित वाळलेल्या आहेत. 3 दिवसानंतर इथे तुम्ही बघू शकता चकल्या आपल्या किती छान वाळलेल्या आहेत. अगदी सहज हातानेही तुटता आहेत, इतक्या त्या छान अलवार झालेल्या आहेत. तुमच्या इथे ऊन नसेल तर तुम्ही घरात फॅन खाली वाळवा, पण निदान 2-3 तास याला कडकडीत ऊन दाखवाल, कारण वाळवणाचा प्रकारच असा असतो की जो आपण उन्हाळ्यात करतो आणि वर्षभर टिकवण्यासाठी याला ऊन दाखवणं गरजेचं असतं. आता इथे तेल तापून घेतलेलं आहे, मी तुम्हाला तळून दाखवते.
इथे तेल तापलेलं आहे, आपण एक chakali तळून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकाल अगदी छान अशी ती मस्त तळली गेलेली आणि पांढरी शुभ्र झालेली आहे. chakali टाकल्यावर ती छान फुलते आहे तेलामध्ये. इथे बघाल तुम्ही आपल्या चकलीची साईज आणि तेलात टाकलेली साईज दोघांमध्ये किती फरक आहे. याचा अर्थ आपली chakali खूप छान फुलते आहे. याच पद्धतीने मी अजून चकल्या तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघाल चकल्या छान आणि मस्त पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत, काळ्या पडलेल्या नाही आणि लालही झालेल्या नाही. इथे बघाल chakali आपण जो साबुदाणा छान भिजवून घेतलेला होता गरम पाण्यात टाकून, त्यामुळे आपला साबुदाणा मस्त फुललेला आहे आणि छान असा मोठा मोठा तो दिसतो आहे. इथे दाखवते मी तुम्हाला chakali बघा किती छान झालेली आहे. इथे मी काही चकल्यांमध्ये नंतरच्या गोळ्यात थोडासा पुदिनाही टाकून घेतलेला होता, त्याचीही चव सुंदर लागते. इथे तुम्ही बघाल chakali किती छान अलवार झालेली आहे, अजिबात तेलकट नाही आणि एकदम खुसखुशीत झालेली आहे. या पद्धतीने तुम्हीही चकल्या करून बघा. व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.